नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि संध्याकाळचं स्वागत आहे. आता जो ब्लॉग बघणार आहोत तो काल सकाळपासून ते आता संध्याकाळपर्यंतचा आहे. जसं जमेल तसं मी शूट केलंय. काल दुपारनंतर आम्ही रेस्ट केलं, त्यानंतर मूवीला गेलेलो, त्यामुळे काल दिवसभराचं शूट करता आलं नाही. सो पहिला टेक पण मी घेतला नव्हता, सो आत्ता घेतोय तो. मसाल्याचा व्हिडिओ आहे, म्हणजे आपण उद्या गुरुवार आहे, मसाल्याला उद्यापासून सुरुवात करतोय. सगळा स्टॉक आणलेला आहे, माल आणलेला आहे, वीस जणांची ऑर्डर घेतलेली. अं, इतकं असं हंबल आणि प्रेमळ आहात तुम्ही सगळे की फक्त मेसेज केला की मसाला रेडी करतोय, पेमेंट पाठवा, लगेच पैसे पाठवतात सगळे. So thank you so much त्यासाठी. हा विश्वास विश्वासच आहे जो मला एक प्रेरणा देतो आणि एक एनर्जी देतो ह्या सगळ्या गोष्टी करायला. सो तुमचं हे प्रेम आणि आशीर्वादाची मला खूप गरज आहे, कारण मला माझ्या आईच्या नावाची कंपनी इतकी मोठी करायची आहे की माझ्या कंपनीत कमीत कमी शंभर माणसं तरी काम करू होईल. आता त्यासाठी मला तुमच्याकडून बळ लागणार आहे. सो उद्या उद्या पहिली बॅच रेडी होते. पहिल्या पहिली बॅच म्हणजे पहिला स्लॉट रेडी होतोय. पाच स्लॉटचं माझ्या एक बॅच असते. सो पहिला स्लॉट रेडी होतोय. पहिला स्लॉट ह्या आठवड्याच्या आत तुमच्या घरी पोहोचेल, ज्यांनी सूर्य सुरुवातीलाच मला ऑर्डर दिलेली त्यांची. सो संपूर्ण व्हिडिओ बघा आणि शेवटाक सांगा व्हिडिओ कसा वाटलो. काय बोलतो?
येस बॉ.
खूप गरमी वाढली आहे.
हाँ ले लेंगे आपका करंट लोकेशन भेजो ना मुझे.
सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि हा आमचा फोंड्यातला बंटी दादा, जो खूप छान न्याहारी बनवतो.
मतलब वो उधर का कोई रहेगा वो बंदे को करंट लोकेशन दूंगा क्या मैं?
आणि गरम गरम आंबोळ्या, खोबऱ्याची चटणी आणि हिरव्या वाटाण्याची उसळ म्हणजे कालन.
Jamnadas industry thirty nine का ना?
सो खूप भूक लागलेली. आजपासून आपण मसाल्याला सुरुवात करतोय.
ठीक है, मैं बोलता हूँ.
सो ऑथेंटिक नाश्त्यापासून सुरुवात. आणि आपण थांबलाय जरा मदत करायला, पण थांबल्यापासून त्याचे वेगळेच कॉल चालू आहेत.
ओके ओके ओके, चलेगा. हो हो, चालेल.
कंटाळा दिलास तेजस, एक तास लांब जा माझ्यापासून कुठेतरी.
एक तास तू माझ्यापासून लांब राहा.
येवा न्याहारी करू घेवा. ओके, सो न्याहारी झालेली आहे. फोंड्यात मिरचीचा फ्रेश मिरचीचा स्टॉक आलाय आणि फ्रेश मिरची दिसताना ना वेगळीच दिसते. हे बघा, ही कशी लाल दिसते पुरी. ही बघा, ही पण लाल दिसते. सो आपण गेल्या वर्षी संपूर्ण मसाल्याचा माल याच दुकानात घेतलेला आणि या वर्षी संपूर्ण माल आपण आपल्या पारकर दादाच्या दुकानातच घेणार आहोत. माझे चार स्लॉट बांधायला सांगितलेले मिरचीचे, बांधले आहेत? अरे यार, ऐंशी किलो मिरचीवर एक पाकिट काजू फ्री मिळेल का? मिळेल ना आता? किती मोठं मन मोठं आहे रे तुझं. ओके, सो हे आमचं फोंडा घाट आहे, बाजारपेठ. आणि आता मिरच्या घेऊन जायचंय, डेट तोडायला द्यायचे बचत गटाला. आयुष्यातलं सगळ्यात कठीण काम, आडवा बसायचं आणि समोर गाडी चालवायची. कसं काय चालवतंय काय माहिती. अरे अरे अरे, काय ही धूळ, शी.
काटा घेऊन जा.
आला?
तो आलाय, पण मेसेज टाकला होता तुला मी.
पण माझ्याकडे हे कुठे आहे? ते गेल्या वर्षीचा,
गेल्या वर्षी कुठे गेला? तुझं नवीन हे आहे ना तुझ्याकडे?
गेल्या वर्षीचं स्टॅम्पिंग असणार ना?
नवीन काटा आहे ना तुझा?
हो, गेल्या गेल्या वर्षी घेतलेलं आहे.
हो, पण त्याचं बिल आहे ना तुझ्याकडे?
तेच नाही ना मिळत दादा, तोच तर घोळ झालाय. तर ते आता ते कणकवलीतले दुकानदार बोलले की या तिकडनं डायरेक्ट तिकडचं करून घेऊया.
कुठे?
त्यांच्या इकडनं ते पाठवतील, सोळाशे रुपये होतील बोलले.
त्यांचाच माणूस तो.
सोळा ते सोळाशे रुपये होतील बोलले.
मग काय करतोय तो? काटा घेऊन जातोय.
हो, काटा न्यायला लागेल उद्या. नेतो काटा, आता काही गरज नाही. आता आधी डेट तोडायला देतो बचत गटाकडे. बाबा काय बरं आहे? अरे लास्ट. काय सांगशील, कसं वाटतंय? हा
स्टार्टिंगच एवढी खतरनाक आहे, आवाज बसला, सॉरी. तो मिरच्या भरताना त्याचा धुरू एवढा होता, ते क्वालिटी चेक झाला आमचा एक पहिला. म्हणजे आवाजावरनं कळलं असेल की क्वालिटी कशी आहे मिरचीची.
बघ, पहिल्या झटकेत किती त्रास झालाय एवढ्या.
नाही ना, बरोबर. साय सायनस आहे ना मला, त्याच्यामुळे जास्त त्रास झाला. शिंकून शिंकून हैराण झालोय मी.
चला, सातारा मिरज सांगली, एक सीट एक सीट.
बोला मिरची, बोला मिरची, बोला. अशा प्रकारे माझ्या आवाजाचे लागलेले आहेत.
तुला अजून मजा देऊ का? काचा वर करून घेऊन एसी लावू का?
म्हणजे मग आपण रात्र दिवस झोपून राहायचं काम राहतील बाजूला.
अरे हा धुसकर कायच नाही, जेव्हा गरम मसाला वगैरे ते मिरचीत मिक्स होईल आणि तो मसाला जेव्हा आणतो ना कणकवलीतला, तो धुसकार बघायचा.
हा,
बाबा बाबा बाबा,
quality.
quality check, quality check. Krishna Govind Hare Murari, हे राम नारायण वासुदेवा. अरे चला की एक मास्की आहे मगाच माझ्या पाठी आहे. काय दिवस येते मास्की पार्टी लागते बघ. हो, दोन किलो पेढे घेऊन ये जा. ओके मंडळी, आता आपण पोचलोय वरचेवाडीत आणि आता ह्या सगळ्या गोण्या आपल्याला ज्या इथले आपले काके आहेत बचत गटासाठी ज्या काम करतात त्यांच्याकडे ह्या सगळ्या डेट काढायला मिरच्या आणतो, जेणेकरून तुमच्यामुळे त्यांना एक रोजगार उपलब्ध होईल आणि या अशा दिवसांमध्ये जिथे कामं नसतात तिथे त्यांच्या हातात पर डे मजुरीचं काम गावात. चला. ओके, सो वरचे वाडकरांका पेढे आणले. जास्त लोक नसतात दुपारची घरी, म्हणून अर्धा किलोचाच बॉक्स आहे. साठ पीस आहेत यात, साठ नाही रे तीस असतील, किलोला साठ बसतात. सो बघते कोण असतील हजीर तो वजीर, त्यांना पेढे देतले, काकांकडे चाय खातले. आणि पुन्हा एकदा मला सगळ्या कस्टमर्सना कॉल करायचं आहे, म्हणजे तुम्हाला कॉल करायचं आहे पेमेंटसाठी. सो लिस्ट मोठी आहे, भरपूर ऑर्डर पेंडिंग आहे. हे कोणी रवली आहे माझ्या वाटणीची. ओके मंडळी, इथे पेढे वाटून झालेले आहेत. तर कोण राहिले असं जवळजवळ विवेकच्या घरी जायचं आहे, त्याच्या आईला देऊया आणि मग आपल्या वाडीत आपल्या ज्या काही आज्या बिज्या आहेत त्यांना द्यायचे आहेत. आज साहिल फुलपाखराच्या आईचा वाढदिवस आहे. काकी व्हिडिओ बघत असशील तर वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. ये किती खातलं?
तू दोनच जाता, दोनच भाऊ भाऊ
शुगर शुगर आणि लय वाढता रे, शुगर नाही ना?
शुगर नाही, ब्लड प्रेशर आधी ब्लड प्रेशर शुगर नाही.
हा आगे खा गे.
धर घे.
नाही गोड खावत नाही दुश्मन त्याका कोणाक तो माका वळखाक होयत नाही हा.
बसान दे बाबा
तो हेजो
याका नातू म्हणून सांगते तरी.
दिऊ काकांचो.
माझा दिवस
हो
होय होय,
अरे असं सांग तरी नाही कधी तुका मी सर
नातूच तो.
कल सांगलंय मी,
हो
दाजींची काय गेली
आणि ध्यानात होत नाही
काय बाबू
नाही लॉका
सोन्यानो.
नाही, ती तर गेली आता.
काय सांगे बाबा बाबा
काय
सांगलंय तर.
बाबा लागतं.
सगळे आता करून गेली आहेत बाबा.
बरे आहेस मा?
किसान किसान कार्डाचा करू गेली.
चालला बाबा एक एक दिवस ढकलतोय.
हा हा.
हो,
ढकल ढकल वनवर ठेवा.
कोण बोलत आहे?
काय
काय झोपलं
जेवले तुमचं
कशा
सगळं काम हा माझा
धर.
नाव काय ठेवलं?
तुला समजायला तो शाळेत जायला लागेल तरी तुका समजणार नाही.
हा
बरोबर.
हा बरोबर.
राजवीर नाव ठेवलंय, राजवीर.
हा
काय काय हे चलो.
राजवीर काय असं नाही. हा.
कमरेचे पट्टे ताट करून घ्या. Surekha masale. चला जाऊ, जेवला वा पोटभर.
येस,
आता काय झोपणार.
करू ना फोना फोनी करूया.
Okay Konkan, good morning.
Very good morning.
So काल दुपारनंतर आम्ही आराम केला आणि संध्याकाळी थिएटरला जाऊन मूवी बघितला. कसा होता मूवी?
छान पण होता, थोडा डिस्टर्ब करणारा होता.
इमोशनल जास्त होता.
जर त्यामुळे मध्ये दाखवलंय तसंच किंवा त्याहून जास्त काही झालं असेल तर अं, आपल्या राजाने खूप काही केलं आपल्यासाठी. प्राण ठेवणं आपल्याला गरजेचं आहे आणि आपल्या धर्माचं आपल्या परीने रक्षण करणं गरजेचं आहे.
येस आणि येस, सो आम्ही आत्ता आलोय सुलभा आत्याकडे आणि थोडंसं खाऊ घेऊन आलोय सुलभा आत्यासाठी. After so long time fish मार्केटला आलोय.
पाळणा शिवाजी
बाळ ही मासे विकते का धमकी देते कळत नाही आधी. हे का का? हा? बाकी बरे आहेस? घे बरी हो.
हा स्कॅनर आहे सुलभा आत्याचा. तर नांदगावात आलेलो या हॉटेलजवळ. हे आमचं पाकिट जी मुंबईवरून आपण मागवतो आणि स्टिकर ते बसमध्ये आलेलं. सो सकाळी त्यांनी लवकर उतरवलेलं. आता हे घेऊन चाललोय घरी. घरी जाणार, आईकडे मच्छी देणार आणि मग आपल्याला जायचं डेंटिस्टकडे. माझे दात बरे नाहीत. तर आता आपण आपला वजन काटा घेऊन आलोय स्टॅम्पिंगसाठी. दरवर्षी वजन काट्याचं स्टॅम्पिंग होतं, म्हणजे वजन काटा चेक करतात प्रॉपर काम करतोय की नाही काटा, काही गल्लत तर नाही ना काट्यात, जेणेकरून ग्राहकांची फसवणूक होऊ नये. त्यासाठी असं हे कायदेशीर काटा आपला हा गेल्या वर्षी आपण मसाल्यासाठी घेतलेला. सो आता आपल्या काट्याचं स्टॅम्पिंग होईल. हा पारकर दादा आहे जो मला माझ्या ह्या नवीन बिझनेसमध्ये खूप हेल्प करतोय आणि स्वतःहून मला काही गोष्टी शिकवतोय. ओके मंडळी, आम्ही आता गरम मसाल्याचा एक स्लॉट गाडीत टाकलाय आणि पोचलो आहोत वैभववाडीत. तेजस, काय म्हणत होतास तू? डॉक्टरला काय सांगणार?
डॉक्टरला सांगणार तो एनेस्थेसिया असतो ना, तो दिवसभरात तोंडात द्यायला, म्हणजे तू दिवसभर काय बडबड नाही करणार आणि मला डोक्याला शांती मिळेल.
हा, आणि मला तुला काय बोलायचं असेल तर काय करू मी?
टाईप टाईप करून पाठवायचं मला.
ओके. सो वैभववाडीचा आज मार्केट आहे वाटतं, बुधवार आहे, काल मंगळवार होता. आणि फायनली मी पाच दिवसांनी आज व्लॉग अपलोड करेन अशी आशा तर आहे. आणि अंकिता ताईच्या लग्नाचा व्लॉग जोपर्यंत ती सगळ्या व्हिडिओ तिच्या अपलोड नाही करत तोपर्यंत मी नाही करणार. त्यामुळे तिच्या लग्नात आम्ही जी काय धमाल केली आहे ते सगळं तुम्हाला ह्या येत्या एक दोन दिवसात बघायला मिळेल. तेजस, कधी निघतोयस तू मुंबईला जायला?
एक दिवसा रात्री.
म्हणजे परवा, परवा रात्री.
हम्म.
म्हणजे अजून आपल्याला दोन दिवस तेजसची साथ लाभेल. दोन दिवस मला आहे विरंगुळा. मग काय, मग फुलपाखराची पंख धरूचे लागतले. सो म्हणजे आम्ही डॉक्टरांकडे जाऊच्या आधी ताक पिऊ केला आणि सत अठ्ठावीस तारखेला ना लवकरच देवगडमध्ये यावेळी कोकण सन्मान पुरस्कार सोहळा होत आहे. सो बेस्ट ब्लॉगरचा अवॉर्ड निघाला आहे आणि त्यासाठी नामांकन आहेत लकी दादा आहे, मी आहे, पालव आहे ओमकार, त्यानंतर अजून दोन आहेत, त्यातलं एक कलर्स ऑफ कोकण आहे आणि अजून कोण आहे,
आपला मनोहर चव्हाण आणि प्रणव धुरी.
मनोहर चव्हाण आणि प्रणव आहे. सो तुम्हाला काय करायचं आहे माहिती आहे, इन्स्टावर यायचं आहे, कोकण सन्मान पुरस्कार असं सर्च करायचं आहे आणि त्यांनी एक स्टोरी टाकली आहे, बेस्ट ब्लॉगरची लिंक आहे त्यामध्ये, आणि त्या लिंक ओपन करून तिथे जाऊन तुम्हाला वोटिंग करायचं आहे. जर तुम्हाला असं वाटतंय की कोकणातला कोणी बेस्ट ब्लॉगर आहे तर ही नामांकनं आहेत, तर त्यातलं तुम्हाला जे कोणी वाटेल, आवडेल किंवा आवडतंय तुम्ही त्यांना वोट करू शकता. मी असं नाही म्हणणार की मलाच वोट करा किंवा मलाच जिंकवा, मला मला जे काय तुम्ही प्रेम देताय तेच भरपूर आहे. सो तुमच्या मते जर मी असेल तर मला वोट करा किंवा माझ्यापेक्षा अजून दुसरं कोणी वाटत असेल तर तुम्ही त्याला मतदान करू शकता, पण मतदान करा नक्की.
जेणेकरून तुमचं जे काही तुम्ही जे काही बघता आमच्याकडून त्यासाठी तो आमचा सन्मान होणार आहे. त्या सन्मानाचे जर आम्ही वाटेकरी असू तर तुम्ही आम्हाला नक्की वोट करा. ओके, सो डेंटिस्टकडून आलोय. भाऊ माझा हेड मसाज छान घेऊन आलाय आणि मला डॉक्टरने सेशन नाही दिला. <laughs> हा, नाही ते जे भरलेलं होतं ना त्याला खूप टाइम झालेला.
डायरेक्टच सिमेंट भरलं. हां,
सो मला ट्रीटमेंट कंप्लीट नाही करता आलेली. सो त्यांनी ते काढलं की ते आता साफसूफ सुपसूप करून कापूस भरलाय, ज्याला त्यांनी निलगिरी लावली का काय लावले माहित नाही, पण चव लय वतरंगी आहे. जरा जरी जीभ लागली की तोंड भाजतंय. ठीक आहे, चालायचंच. ते बोलले थोडा वेळ तुला हे आता असं चूळ येत राहील. म्हणलं ठीक आहे. सो आता आम्ही जात आहोत घरात आणि छान मच्छीचा आस्वाद घेऊया. थोडी मच्छीची चव बदलेल असं वाटतंय या निलगिरीच्या तेलामुळे. हो, बाकी आज मावरा खाणार, पापलेट, कोळंबी. हा अरे सॉरी विसरलो, नॉनव्हेज खात नाही ना खरं.
मग गरिबाची मजा घेतात रे.
<laughs> सोरा पी सोरा सोरो मँगो मिल्कशेक आहे. मजा मजा चालू आहे तुझी. तर मंडळी दुपारचे वाजलेत अडीच आणि अजून पण पोटात दाना पाणी काय नाही आणि गरमीत ना तसं जेवण जास्त जात नाही, थंड पीत राहायचं वाटतं. असं लिंबू सोडा पी आलेलो आणि माझा मित्र नाही नाग्या, त्यामुळे मला वाडी रिकामी रिकामी वाटते. तो असला की वाडी कशी गजबजलेली दिसते. सो नाग्या व्हिडिओ बघत असशील तर मी तुका मिस करतोय. हाय. आणि आता एका स्लॉटच्या मिरचीचे डेट काढून झालेत आणि बाकीचे चार स्लॉट आपण काल आणून दिलेत. सो तो एक स्लॉट घेऊन जातो आणि उद्या गुरुवार आहे. ई, उद्या गुरुवार आहे नको. सो उद्या गुरुवार असेल मग आपण उद्या नारळ फोडणार आपल्या ह्या नवीन व्यवसायाचा, म्हणजे गेल्या वर्षीपासून जो सुरू केला तो. आणि आईपप्पांचा आशीर्वाद घेऊन, तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन आपल्या धंद्याला सुरुवात करणार. बोला गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
काळी मिरीची वेल बघ कुठं गेले. नमस्कार. अरे पळाली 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 पळाली. एवढं ताट घेऊन पळायची इच्छा नाही, गरज नाही. काय का आज काय मावरा?
तुला थांब, पत्र उचलते. सोनिका बघ, सोनिका बघितलं काय
अगे थांब गे. तर नाग्याच्या पप्पांकडे हे गावठी उकडे तांदूळ आहेत हे घरचे ना तुमचे?
हा, घरचे घरचे आहेत.
ओके, जे पेजेसाठी वगैरे वापरले जातात. आणि मला बरीच ऑर्डर आहे उकड्या तांदळाची, तर मी नाग्याच्या पप्पांकडनं हे तांदूळ विकत घेऊन डायरेक्ट तुम्हाला पाठवणार, म्हणजे तुम्हीच त्यांच्याकडनं विकत घ्या घेतले असे समजायला आता हरकत नाही. ओके, सो उद्या बचत गटाच्या बायका ह्या मिरच्या साफ करतील. काकांनी ही तांदळाची मुडी बांधून ठेवलेली आहेत, म्हणजे अशी मुडी बांधली की तांदूळ खराब होत नाहीत, कीड लागत नाही, उंदीर लागत नाही. आणि आता देठ काढलेली मिरची, बेडगी आणि पटना काय
अरे धोंडे उचले.
ते असतातच. हे बघ, सो मिरची घेताना एवढं हा हे जवळजवळ दोन अडीच तीन किलो असणार ना,
हम्म.
अडीच तीन किलोचं देठ निघालेत एका स्लॉटमध्ये.
हम्म.
मग हे नुकसानच असतं, कारण ते वजनाने आपल्याला देतात देठा देठासोबत.
आपल्याला ऑब्विसली ऑब्विसली.
तर मंडळी, ही देठ काढलेली, स्वच्छ साफ केलेली, म्हणजे खराब मिरची बाहेर फेकून दिलेली, असा आपला हा एक स्लॉट आहे मिरचीचा. ही बेडगी आहे, त्यात पटना आहे. ही इकडच्याच एका काकीची घरची काळी मिरी आहे, गावठी काळी मिरी. सो आपल्या या बिझनेसमुळे त्यांचे हे असे काही प्रोडक्ट्स आहेत ते पण वापरले जातात आणि त्यांना चार पैसे सुटतात. ही बिया आहेत ज्या तिखटपणाचं काम चांगलं करतात आणि ह्या बिया पण प्रत्येक बिया अशी निवडून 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 घेतलेली आहे. सो आपल्या ह्या मसाल्यासाठी या गावातल्या बायका खूप हेल्प करतायत आणि खूप छान काम करतात. तर आईने इथे ही कोळंबीची कांद्यावरची चटणी केलेली आणि हे मासे आहेत. तर मी जेवतोय, तुम्ही जेवायला या. ओके मंडळी, आजचा दिवस आपण इथेच संपवतोय, कारण संध्याकाळी आमका जाऊचं आहे शिवजयंती रॅलीमध्ये. सो संध्याकाळी शूट करायला जमेल नाही जमेल माहीत नाही. आणि वजन काटा घेऊन आलोय. वजन काट्याचं स्टॅम्पिंग झालं फायनली, म्हणजे आता वर्षभर आपल्याला वजन काटा बेझिझक वापरता येईल, काही प्रॉब्लेम नाही. आणि वर्षभरानंतर पुन्हा एकदा स्टॅम्पिंग करायला लागतं, म्हणजे दरवर्षी वजन काटा घेऊन सुद्धा पैसे घालणं मस्त असतं. आणि गाडी काढायला पाहिजे. हां, तर आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवतोय. काल आणि आज मिळून आपण जो व्हिडिओ केला ज्यामध्ये आपण मिरची आणण्यापासून ते आपण मिरचीचं काय करतो ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओद्वारे सांगितली. थोडंसं आई पप्पा किंवा मित्रमंडळी बघितले, पेढेसुद्धा वाटले राजवीरसाठी. आणि अक्षय तृतीयाला आपण बारसाही करणार आहोत गावात, पण त्याला अजून खूप वेळ आहे. त्यांना श्वेताला आणि राजवीरला मी अजून एक महिना तरी इथे आणणार नाही आहे. आणि मसाल्याची कामं जोरात चालू झालीत. मी आज आज नाही काल वीस जणांकडून पैसे घेतलेत. अजून असे कोणी आहेत का ज्यांनी मला पैसे पाठवलेत पण मी त्यांना व्हॉट्सअपला काही रिप्लाय केला नाही आहे? तर असे कोण असतील तर मला प्लीज व्हॉट्सअपला मेसेज करा. कसं होतं, तुम्ही पैसे पाठवताना तुम्ही मेसेज नाही करत ना, तर ते माझ्या पण लक्षात नाही राहत. कारण आत्तापर्यंत नाही नाही तीन साडेतीन हजार मेसेज व्हॉट्सअपला आहेत, त्यातल्या मी जेमतेम साडेतीनशे जणांची ऑर्डर लिहून ठेवली आहे. साडेतीनशे नाही, तीनशेच पकडा तुम्ही. सो मी सिरियली जातोय, ऑर्डर नंबर असतो. ऑर्डर नंबर प्लेस केल्यानंतर मी त्या ऑर्डर नंबर थ्रू तुम्हाला कॉन्टॅक्ट करतो की तुमचा नंबर आहे, सो मला इतकं इतकं पेमेंट तुम्हाला करायचं आहे. पेमेंट केल्यापासून एका आठवड्यात तुम्हाला तुमचा मसाला भेटेल. आणि मसाला मिळाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, मसाला रिसीव्ह झाल्याचा एक फोटो मला पाठवायचा आहे. त्यानंतर मसाला वापरायचा आहे, त्याचा रिव्ह्यू चांगला वाईट जो काही तुम्हाला वाटतोय तो मला सांगायचा. आणि जर तुम्ही एखादा आडवा मोबाईल करून व्हिडिओ केला तर तो मला पाठवा, म्हणजे आपण पुढच्या वेळी आपल्या चॅनलवर तुमचा व्हिडिओ दाखवू की तुम्ही काय बनवलात आणि ते तुम्हाला मसाल्याची चव कशी वाटली. सो एकंदरीत संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हालाही मसाला ऑर्डर करायचा असेल आणि तुम्ही केला नसेल तर double seven three eight double zero double two six zero हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा, संपूर्ण डिटेल, अजून काय काय प्रोडक्ट आहेत, कुठलं कोणतं पीठ आहे. त्यानंतर आम्ही अजून सोबत तूपही लॉन्च केलं आहे, सो तूप आहे, कोकम आहेत, आगूळ आहे, जे ऑथेंटिक गोष्टी आहेत. जसं की नाग्याच्या वडिलांकडे आज आपण उकड्याचे उकडी तांदूळ उकडाचे तांदूळ बघितले उकडीचे. सो असे बऱ्याच जणांकडून मी काही ना काही घेतोय. पंढरी काकाकडे इंद्रायणी तांदूळ आहे, सो तो एक विकायचा आहे मला. सायलीचे तांदूळ आपण विकून दिलेत. तुमच्यामार्फत गावातल्या लोकांना रोजगार मिळेल आणि त्यांची वस्तू डायरेक्ट तुमच्यापर्यंत पोहोचेल, याचे मधली दुवा फक्त मी आहे, मधले आशीर्वाद मी घेतले, कट मी नाही घेणार त्यांच्यातलं. जे काय होईल ते माझ्या हक्काचं घेईन आणि कष्टाचं घेईन. बाकी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असाल तर आमच्यासारखं एक बटन आहे, ते बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. बाकी भेटूया उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्या, सोय नवा.
सोयन रवा.